मंडळी आपण या ठिकाणी येत असताना एक वेगळा स्नीकरण आपण घेऊन आलो समाजाचं काहीतरी देणं लागतं राष्ट्रीय संत गाडगे बाबा वैराग्य संपन्न बागडे बाबा याचबरोबर रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांचा विचार तुमच्या मनामध्ये असावा चलता देव नाही कुजते फतोरस्ते काम जितने आत्मा पुढने शास्त्र संत माणसाने माणसातला देव बघा हे सांगणारे संत आणि त्यातलाच मुख्यमंत्री वा कार्यप्रसिद्ध विद्यार्थ्यांच्या माध्यमातून रायगडच्या नगरीमध्ये जेव्हा रात्रीच्या वेळेस ऋषी पवार यांनी सांगितलं की बाबा मुख्यमंत्री वा कार्यप्रसिद्ध विद्यार्थ्यांची असतात तेव्हापासून या कार्यामध्ये सक्रिय झालो आणि अनोव सरांच्या माध्यमातून या कार्यामध्ये उतरल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामधल्या युवकांच्या मध्ये एक चळवळ बघितली आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक हाव निर्माण झाली एक विचार निर्माण झाला एक आस्था निर्माण झाली आणि ते म्हणजे मुख्यमंत्री किंवा कार्यप्रशिक्षण मुख्यमंत्री वा कार्य परिषद म्हणजे नेमकं काय यावरती मी जाणून घेतलं विचार केला मंथन केलं आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये नाही तर राज्यामध्ये देशामध्ये हे पहिलं राज्य असेल की त्या राज्यामध्ये सहा हजार आठ हजार आणि दहा हजार पगार दिला जाईल आणि मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या विद्यार्थ्यांना कायमचा रोजगार सहा महिन्यानंतर त्याच ठिकाणी दिला जाईल या एका शब्दावरती या एका विषयावरती एका वाक्य माझे एक लाख चौतीस हजार विद्यार्थी रात्रीचा दिवस केले आणि पुन्हा हे सरकार स्थापित होण्यासाठी त्यांचा खालीचा वाटा निर्माण झाला या मुलांना न्याय भेटावा बघता बघता सहा महिन्यानंतर पुन्हा घरचा रस्ता दाखवण्यात आला आणि पुन्हा देहूतून मुंबईच्या दिशेनं पाहिदिंडी काढली आणि त्यावेळेस तातडी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला सांगण्यात आलं माननीय भरतश गोगाळे साहेबांनी सांगितलं बाबा तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी थांबा चित्रस्था तुम्ही पुढे येऊ नका या तरुण मुलांचा भवितव्य मी त्या ठिकाणी मांडत आहे आणि छातीची ढाल करून माननीय भरत शेठाले साहेबांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे पाठपुरावा केला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पुन्हा पाच महिन्याचा कार्यकाळ कार वाढवून मिळाला बघता बघता अकरा महिन्याचा काळ संपतोय आणि संपत आलेला आहे काही मुलांचं कार्यकाळ संपणार आहे घरचा रस्ता दाखवला जाणार आहे त्या मुलाने पुन्हा अकरा महिन्यानंतर करायचं काय हा न सुटणार कोड तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण आहे माझी तुम्हाला सर्व प्रशिक्षणावर विनंती आहे अक्काच्या भाकरीसाठी नाही तुम्ही दिलेला शब्द एकीकडे त्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात डोळा साहेब सांगतात मी असं काहीच बोललो नाही माझ्याकडे असं काहीच विधान केलं नाही आमच्या कुठल्याच मंत्रिमंडळाने केलं नाही पण आमच्याकडे त्यांच्या क्लिप्स उपलब्ध आहेत त्यांचे रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत जर समजा आम्ही दोषी असो तर आमच्यावरती दोष टाका ज्या मीडियाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलो त्या मीडियावरती दोष असेल नाही जर मग मंत्री महोदय बोलत असतील आणि आम्ही बोललोच नाही जर म्हणत असतील हे सरकार मायबाप यांच्याकडे आम्ही कुठल्या अडचणी बघावं हे तरुणावरती न सुटलेलं कोड आहे अनेक मुलं मुली रस्त्यावरती उतरतात आंदोलन करतात उपोषण करतात सरकारचं व्याकुळ होऊन मायबाप म्हणतात त्या सरकारला साखड घालतात बारे पांडुरंगा केव्हा भेट देती झालो परदेशी तुझ्या म्हणून त्या पांडुरंगाच्या भेटीची आस मनामध्ये धरून पंढरपूरला जातात तसं मुंबईच्या दिशेनं चालत माझी परत शिकणारी ज्या वयामध्ये हातामध्ये पेन पाहिजे हातामध्ये लेखणी पाहिजे अशा वयामध्ये ह्या मुलांना आंदोलन करावं लागतं तर ज्या संताच्या पदस्पर्शाने पाहून झालेला हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या हा सुशंत अगदी सोडवणारी मुलं आज फक्त आणि फक्त एका सहा हजार आणि आठ हजार दहा हजार साठी रस्त्यावर पावसामध्ये भिजत रहावं लागतं ही एक दुप्पाची खंताची बाब आहे म्हणून सरकार मायबापला माझी विनंती आहे आम्ही तुम्हाला भांडत नाही आम्ही तुम्हाला विरोधात बोलत नाही आम्हाला तुम्हाला नावं ठेवायची नाहीत तुम्ही दिलेला शब्द ह्या भाष्याला वाऱ्यावर सोडणार की मामा पुन्हा घरी पटणार इकीकडे सांगितलं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाच महिने कार्यकाळ वाढून दिला जाईल पण पुन्हा मिळणार नाही माझी देवेंद्र फडणीस साहेबांना हात जोडून विनंती आहे ठीक मा आहे मामाने जेवाला बसवलं पंक्तीत बसवलं जेवण करा पण तुम्हाला पुन्हा भात आमटी मिळणार नाही हे जेवताना सांगितलं हे मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शोभत नाही आपण फार मोठ्या मनाचे मनाचे जेवायला वाढल्यानंतर मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आपण हात आणि पुन्हा देईन पुन्हा देईन हे वाक्य तुमच्या मुखातून निघणं अपेक्षित आहे आणि त्या अपेक्षेची त्या वाक्याची वाट आम्ही एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आज आम्ही लक्ष देऊन अगदी चातकाप्रमाणे तुमची वाट ह्या वाक्याची बघत आहोत शंभर टक्के आमच्यासाठी न्याय द्याल की मापक अपेक्षा मी जास्त काही बोलत नाही उद्या ना येणाऱ्या एक तारखेला सांगली ह्या ठिकाणी अमरण पोषण मुलांच्या साठी घेण्याचा निर्णय घेतला आपण देखील शांत आणि सैमी पद्धतीने विरोधात कोणाच्या घोषणाबाजी करायची नाही विरोधामध्ये सरकारचा धिक्कार करायचा नाही विरोधात सरकारच्या बोलायचं नाही पोलीस डिपार्टमेंटच्या विरोधात बोलायचं नाही शांत आणि सहमी पद्धतीनं आपल्याला रोजगार पाहिजे कारण ह्या मुलांच्या वरती कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे एक मंदिर आपण बांधतोय ते मंदिर बांधत असताना एक मंदिर बांधलं जातं त्यामध्ये मूर्ती स्थापना केली जाते एक मंदिर बांधलं जातं त्या ठिकाणी स्मारक बांधलं जातं एक मंदिर बांधलं जातं त्यामध्ये देवाची मूर्ती स्थापन केली जाते पण मी एक मंदिर बांधतोय मुख्यमंत्री मंदिर आणि त्या मंदिरामध्ये जी मूर्ती स्थापना करणार आहे ती मूर्ती कोणती असेल म्हणाल तर आत्मरूपी प्रेमाची मूर्ती त्या मंदिरामध्ये स्थापन करण्याचं काम आपल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून करतोय आणि हेच काम करण्यासाठी जगाचे कल्याणी संतांची विभूती देह कष्टवती प्रोगकारे राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न भाग देऊन विचार मनामध्ये ठेवून उद्या एक तारखेला मोठ्या संख्येनं छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं आपण सांगलीमध्ये यावं आणि हा उपोषणाचा सोहळा सरकार दरबारपर्यंत अगदी शांत आणि सहेमी पद्धतीने पोचवाल ही एवढीच मापक अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद